नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी वन विभागामध्ये सर्व पदांची गुणवत्ता यादी लावण्यात आलेली होती, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळालेले होते हे जाहीर करण्यात आलेलं होतं. तर आता गुणवत्ता यादीनुसार विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि याचं वेळापत्रक तसेच कोणत्या विद्यार्थ्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल ते संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात अगोदर अमरावती वन विभागाने आपला वेळापत्रक आणि यादी प्रसिद्ध केलेली आहे. अमरावती वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवाराची दस्तऐवज किंवा कागदपत्रे तपासणीकरिता लघु यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहे त्यांचीच या ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि त्याची यादी पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, तुमची हे कागदपत्र पडताळणी केव्हा होणार आहे. तर लेखापाल आणि सर्वेक्षक या दोन पदाची कागदपत्र पडताळणी होणार आहे. लेखापाल होणार आहे अठ्ठावीस डिसेंबरला, वेळ आहे सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. लक्षात ठेवायचं, अठ्ठावीस डिसेंबर अमरावती वनवृत्तात जर तुम्ही अर्ज भरला असेल तर तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस डिसेंबरला. लेखापालची आहे अठ्ठावीस डिसेंबरला आणि सर्वेक्षकची आहे एकोणतीस आणि तीस डिसेंबरला. वेळ सारखाच आहे अकरा ते पाच. ठीक आहे. पत्ता आहे गुलाढाब सभागृह, मुख्य वनरक्षक व क्षेत्र संचालक, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, अमरावती यांचे कार्यालय परिसर, गर्ल्स हायस्कूल जवळ, अमरावती कॅम्प. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचे कागदपत्र पडताळणी होणार आहे अठ्ठावीसला लेखापाल, एकोणतीस तीसला सर्वेक्षक. आणि मित्रांनो, कागदपत्रातील त्रुटी पूर्ततेसंबंधात अभिलित समिती पुढे उपस्थित राहण्याचा दिनांक एकतीस डिसेंबर, वेळ सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. मित्रांनो, कागदपत्रामध्ये काही त्रुटी असेल तर तुम्हाला त्याची पूर्तता करावी लागेल. तुम्हाला या ठिकाणी एकतीस डिसेंबर वेळ देण्यात आलेला आहे सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. पण तुम्हाला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला कागदपत्र पडताळणीसाठी जाणे गरजेचं राहणार आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणत्या विद्यार्थ्याची निवड करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, गुणवत्ता यादीनुसार एकास पाच या प्रमाणात शैक्षणिक दस्तऐवज तपासणीकरिता बोलावण्यात येणाऱ्या उमेदवाराची लघु यादी. तर मित्रांनो, एकाच एका जागेसाठी पाच विद्यार्थी या आधार घेऊन तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी उमेदवाराचं नाव दिलेलं आहे आणि त्याची कॅटेगरी या ठिकाणी दिलेली आहे. पहिली कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी, अनुसूचित जाती कॅटेगरी.
जर तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये अर्ज भरला असेल तर या विद्यार्थ्यांची नियुक्ती कागदपत्र पडताळणीसाठी करण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी नावं दिलेली आहे. सर्वसाधारण एक पद या ठिकाणी सहा विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे कागदपत्र पडताळणीसाठी. नंतर आहे अनुसूचित जमाती एस टी कॅटेगरी, यामध्ये ज्या विद्यार्थ्याला एकशे चौपन्न मा एकशे चौपन्नच्या वर मार्क्स आहे, एकशे चौपन्न किंवा एकशे चौपन्नच्या वर त्यांची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी होणार आहे. यामध्ये पण सहा विद्यार्थी निवडलेले आहे. नंतर आहे विजा अ, यामध्ये पाच विद्यार्थी निवडलेले आहे कागदपत्र पडताळणीसाठी. ठीक आहे, संपूर्ण यादी मित्रांनो तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतर भजब एक जागा, यामध्ये पाच विद्यार्थी निवडलेले आहे. नंतर ओ बी सी दोन जागा होत्या अमरावती वनवृत्तामध्ये लेखापाल या पदाच्या, ते या ठिकाणी तेरा विद्यार्थी निवडलेले आहे ओ बी सी कॅटेगरीचे. ठीक आहे, तर ओ बी सी कॅटेगरी महिला एक जागा होती. या ठिकाणी तुमचं नाव आहे की नाही व्यवस्थित चेक करायचं. तुमचा कट ऑफ जो लागलेला आहे ओ बी सी महिला तो एकशे चौसष्ट आहे. जर तुम्हाला एकशे चौसष्ट किंवा एकशे चौसष्टच्या वर मार्क्स मिळालेले असेल तर तुम्ही या ठिकाणी आपले नाव चेक करू शकता. नंतर आहे ई डब्ल्यू एस एक जागा, यामध्ये महिला एक जागा, दोन्हीची यादी या ठिकाणी लावलेली आहे. ई डब्ल्यू एसमध्ये एकशे अठ्ठावन्नपेक्षा जास्त मार्क्स असेल, एकशे अठ्ठावन्न किंवा एकशे अठ्ठावन्नपेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला या ठिकाणी मिळालेले असेल तर तुम्ही यासाठी कागदपत्र पडताळणी करू शकता. ओपन कॅटेगरी एक पुरुष एक महिला, ओपन कॅटेगरी पण एकशे अठ्ठावन्नच्या वर मार्क्स, एकशे अठ्ठावन्न किंवा एकशे अठ्ठावन्नच्या वर मार्क्स असेल तर तुमचं नाव यामध्ये असेलच. ठीक आहे, नंतर महिला कॅटेगरी ओपन उमेदवार एकशे बेचाळीस, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कट ऑफ, तुम्ही या ठिकाणी कट ऑफ पाहू शकता एकशे बेचाळीस ओपन महिला, पुरुष एकशे अठ्ठावन्न. ठीक आहे, बघा मित्रांनो, अमरावती वनवृत्त सर्वेक्षक गुणवत्ता यादीनुसार पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण असलेल्या उमेदवारांना शैक्षणिक दस्तऐवज तपासणीकरिता बोलावण्यात येणाऱ्याची यादी. ठीक आहे, हे संपूर्ण मित्रांनो यादी व्यवस्थित चेक करायची. सर्वेक्षक महिला पुरुष दोन्ही चेक करायचे. सर्वेक्षक आणि लेखापाल या पदाची कागदपत्र पडताळणीसाठी यादी लावण्यात आलेली आहे. कॅटेगरीनुसार ही यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या ठिकाणी वेळेवर हजर राहायचं. अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे अमरावतीच्या पत्त्यावर. सध्या फक्त या दोन पदाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो, अमरावती वन विभागामार्फत आणि इतर वन विभागाचे वेळापत्रक लवकरच हे जाहीर केले जाईल. त्याबाबत काही अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.